2025मध्ये ITमध्ये जॉब हवा आहे. आपण काय करतो ना, कुठलेही स्किल लर्न करतो. स्पेसिफिक डेव्हलपमेंट असो, टेस्टिंग असो, फ्रंट एंड असो, बॅक एंड असो, तुम्हाला जे पण ज्या पण तुम्ही टेक्नॉलॉजीमध्ये लर्न करताय त्या टेक्नॉलॉजी अलॉंग विथ जास्त मॅक्झिमम टेक्नॉलॉजी न लर्न करण्यापेक्षा आपला फोकस क्लिअर पाहिजे. आणि त्यामध्ये ॲड ऑनमध्ये जर सध्या तुम्ही समजा तुमची स्किल असेल समजा डेव्हलपमेंटमध्ये, तर तुम्ही थोडंसं क्लाउडचं नॉलेज घेतलं पाहिजे. AWS, Azure हे तुम्हाला थोडंसं ॲड ऑन आहे. त्यानंतर जर तुम्ही पायथन, SQL हे जर कॉम्बोमध्ये जर थोडं थोडं थोडंसं केलं तर डेटा, बॅकएंड हे म्हणजे असं की सुपर पॉवरफुल होऊन जाईल की यार तुमची प्रोफाईल आहे आणि अलॉंग विथ तुम्हाला हे पण नॉलेज आहे. जर असं असेल ना तर तुम्हाला 90% जॉब मिळायचे चान्सेस आहेत. कारण मार्केटमध्ये असं झालं आहे ना आता, एक तर आहेत की फक्त एकच स्किलवरती म्हणजे एकच स्किल लर्न करताय आणि दुसरे आहेत की सगळे थोडे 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 करतात आणि कुठेच एक्सपर्ट नाही आहेत. सो हे क्लाउड आणि पायथन, SQL हे तुम.